बॅगमध्ये ठेवायसाठी I card दिलंय का तुम्हाला गव्हर्नमेंटनी? शासन आमच्याकडनं पैसे घेतं, तुम्हाला जी आर काढतं, तुम्हाला फुकटामध्ये सगळं प्रोव्हाइड करतं. कशावर आम्हाला माहिती की तुम्ही इथे कर्मचारी आहात म्हणून? घाला पटापट घाला सगळेजण घाला. मॅम तुमचे घाला. आणि यानंतर टेबलवर बसताना I card पाहिजे आणि तुमचं जी पाटी असेल नसेल तर अधीक्षक साहेबांना सांगा, मी सांगते बोकडे साहेबांना अर्ज देऊन. लोकांना कळलं पाहिजे ना तुम्ही नागरिकांसाठी बसले इथे. हे मानकर सर आता पाहून गेले होते ना, आता पाच मिनिटात आले का हे मोजणीवरून? म्हणजे लोकांनी नागरिकांनी चकरा मारत बसायच्या फक्त तुमच्या कार्यालयांमध्ये. सर तुमचा I card नाही आणलाय तुम्ही.
मी मोजणी होतो मॅडम, त्यांनी आणलं.
सर पुढच्या वेळेस I card पाहिजे. मी
हो, आहे माझ्याकडे. मी अजून घेऊन आलो.
मॅडम I card गव्हर्नमेंटचा जी आर आहे. I card Kaware sir. Sir I card पाटी नाही पाहिजे sir, I card G R आहे सर गव्हर्नमेंटचा, टाका.
ते नाव पाटली. नाही कशाला आहे नाही करतो.
तुम्ही टेबलवर असताना I card आवश्यक आहे असं नाही ना सर. आपण एवढं मोठं आमचे सर बॅच देतात ना
बेल्ट तुटलाय मॅडम माझा माझा बेल्ट तुटलाय.
सर. दुसरी मागणी करायची काही तुम्हाला तुमच्या पैशांनी नाही करावं लागत ना.
हो, इथं मिळत नाही. हो, इथं मिळत नाही मॅडम इथे मला बेल्ट डॉक्टरचा.
कोण नाही मिळत? महाराष्ट्र शासनाचा बेल्ट नाही मिळत. द्या, मी सीएम सरांना सरळ फोन लावते, फडणवीस सरांना. इथून आत्ताच तुमच्या समोर फोन लावू शकते मी. सर I card घाला प्लीज, विनंती आहे. आणले नाही I card, पुढच्या वेळेस आहे. हालचाल रजिस्टर किती गायब आहे इथून? किती लोक गायब आहे? मुवमेंट रजिस्टर कोणाकडे आहे? हा बडे बाबूंकडे.
पूर्ण माहिती.
सर हालचाल रजिस्टर, I card.